नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Pramila's Recipeमध्ये. मी ना आज तुम्हाला एकदम टेस्टी आणि कुरकुरीत मिक्स भाज्यांची भजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. खूप टेस्टी आणि एकदम कुरकुरीत अशी होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोबी घेतलेला आहे आणि तो बारीक असा किसणीने किसून घेणार आहे. असा बारीक किसायचा आहे. आता कोबी किसून झालेला आहे, तो एका साईडला ठेवून देऊ. आणि इथे मी 2 गाजर पण घेतलेली आहेत. पाण्याने स्वच्छ धुवून गाजर घेतले आहेत. आता हे पण आपल्याला किसणीच्या सहाय्याने बारीक असे किसून घ्यायचे आहेत. गाजर किसून झालेले आहे. आता इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत, त्याची साल काढून स्वच्छ धुवून घेतली आहेत. ते पण किसणीच्या सहाय्याने बारीक असे किसून घ्यायचे आहेत. बटाटे पण असे छान असे किसून झालेले आहेत. ह्या किसलेल्या भाज्या आहेत ना, त्यांना पाणी सुटते म्हणून त्या अशा प्रकारे पिळून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहणार नाही. सर्व भाज्या मी अशा पिळून घेणार आहे. सर्व भाज्या पिळून झालेल्या आहेत. 2 कांदे मी असे उभे चिरून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये टाकते. आणि इथे मी हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरे, धने आणि ओवा याची पेस्ट बनवून घेतलेली आहे, ती पण याच्यामध्ये टाकायची. आता याच्यामध्ये मी 1 वाटी बेसन टाकणार आहे. अर्धी वाटी तांदळाचे पीठ पण टाकायचे आहे. 1 चमचा गरम मसाला टाकायचा, अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ, 1 चमचा पांढरे तीळ टाकले आहेत आणि चिमूटभर सोडा टाकलेला आहे. आता इथे माझं भांडं छोटं झालं आहे, म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे मी पाण्याचा वापर केलेला नाही.
याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये भजी सोडून घेऊ. भजी सोडून झालेले आहेत, आता त्याला हलवून घ्यायचे आहेत. तेलामध्ये भजी आता व्यवस्थित तळलेले आहेत. आता ते आपण काढून घेऊ. पहिल्यांदा मी ह्या चाळणीमध्ये भजी काढून घेणार आहे, म्हणजे एक्स्ट्राचे तेल कढईमध्ये पडेल. आता ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे मी सर्व भजी तळून घेणार आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे मिक्स भजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा सोप्या आणि टेस्टीच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन पण क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.